आधी चिकन आणायचे. तर मी एकटाच खाणार म्हणजे अर्धा किलो तरी लागणारच ना. चिकनवाल्याने विचारले कसं देऊ, चामडी सोलून की ठेवू? म्हटलं द्या कसंही, खाणार मीच आहे. बारीक कापू नका, फक्त मध्यम ठेवा. हां, आता चिकन आधी धुवायचे. लसूण आहेच सोललेला, आल्याचा तुकडा सापडला सुकलेला, कोथिंबीर पण आहे. त्यात हळद टाकून मिक्सरवर जमेल तेवढे वाटून घ्यायचे. थोडे पाणी टाकले तर बरोबर वाटले जाते. अरे आपल्याकडे पावट्याच्या की कसल्या तरी शेंगा आहेत, रताळी आहेत, चला देऊया ती पण चिकनबरोबर टाकून. शेंगांच्या जमतील तेवढ्या शिरा काढून घ्यायच्या, बटाटाची साल काढायची, माती लागलेली असते ना, तर रताळी तर टाकलीच कापून. इकडे पेग भरलेला आहे. आपण बनवलेले चिकन आपल्यालाच खायचे आहे आणि पचवायचेही आहे. मग तीन चार पेग तर पोटात गेलेच पाहिजेत ना, पाचक रस म्हणून. चला वाटलेला मसाला लावून शेंगा बटाटे रताळे यासहित मॅरिनेट करायला ठेवायचे. दही आणलं नाही, ठीक आहे, लिंबू आहे ना, त्यात सायट्रिक की काय ते ॲसिड असतंच, लिंबू पिळले तरी मॅरिनेट होणारच. हा ओला मसाला थोड्या वेळात मुरणारच, पण तोवर काय करायचे? <laughs> सोपं आहे. घरच्या तळ्याकाठी बसून पेग दोन पेग मारायचे, मैत्रिणींबरोबर फोनवर गप्पा मारायच्या. पण आज रेसिपी विचारायचा नाही, ते ठराविक रेसिपी नकोत आपल्याला. नाहीतर चॅटिंग बिटिंग करायचे किंवा बेस्ट वे काहीतरी लिहायचे, विश्वाची काळजी करत विचार मंथन वगैरे करायचे. नाहीतर आपल्याला किती लाईक्स मिळाले वगैरे असे बघून फुशारक्या मारायच्या. आपल्याकडे काय कमी उद्योग आहेत का? चला जाऊ किचनमध्ये. कुकर इंडक्शनवर ठेवला, तेल संपले म्हणून साजूक तूप टाकले, थोडा लसूण, जमेल तेवढा बारीक कापलेला कांदा टाकला. नॉनस्टिकसाठी बनवलेल्या सिलिकॉन डावाने ढवळत ढवळत परतले. एखाद दोन मिरी, तमालपत्र, लवंग, फ्रीजमध्ये सापडलेला चिकन मसाला टाकला. ओवा दिसला, म्हटलं पोट खराब झाले तर, म्हणून थोडा ओवाही टाकला. चिकन टाकले, पाणी भरपूर टाकले, म्हणजे चिकन आणि सूप एकदमच होईल.
पाणी भरपूर टाकले म्हणजे चिकन आणि सूप एकदमच होईल. चला पुन्हा तळ्याकडे. चार पाच शिट्ट्या झाल्या, सुगंध पसरला. इंडक्शन बंद केले, व्हिस्की प्लस चिकन घेतले. इथे डायनिंग टेबलवर वीरांगनाताई बसल्या आहेत. अरेच्चा, तिचे लक्ष नाही आहे चिकनकडे. चला पटकन खाऊन घेऊ.